नमस्कार मित्रांनो मित्रांनो महाराष्ट्र शासनाकडून महिलांसाठी मोफत पिठाची गिरणी योजना राबवण्यात येत आहे. शंभर टक्के अनुदानावर महिलांना पिठाची गिरणी दिली जात आहे. या योजनेमुळे ग्रामीण भागातील तसेच शहरी भागातील महिलांना रोजगार उपलब्ध होणार आहे आणि त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारण्यास मदत होणार आहे. मोफत पिठाची गिरणी ही योजना खास करून महिलांसाठी राबवण्यात येणारी एक महत्त्वाची योजना आहे. मोफत पिठाची गिरणी, डाळ गिरणी, मसाला गिरणी देण्याची योजना सध्या महाराष्ट्रातील सर्वच जिल्ह्यांमध्ये शासनाकडून राबवण्यात येत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये या योजनेचा लाभ कसा घेता येईल याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. अर्ज कसा व कुठे करायचा आहे, तसेच या योजनेचा लाभ घेण्यासाठी कागदपत्रे काय लागतील, पात्रता तसेच या योजनेचे निकष काय आहेत याविषयीची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर या योजनेचा जर लाभ तुम्हाला घ्यायचा असेल मित्रांनो तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला जर नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर व्हिडिओ सुरू करूया मित्रांनो. तर मित्रांनो, मोफत पिठाची गिरणी या योजनेचा लाभ फक्त महिलांनाच मिळत आहे. महिला वर्ग स्वावलंबी बनवण्यासाठी तसेच त्यांची आर्थिक परिस्थिती बळकट करण्यासाठी शासनामार्फत ही योजना राबवली जात आहे. म्हणून या योजनेचा लाभ हा केवळ महिलांनाच घेता येणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार महिलांचे कुटुंबांचे वार्षिक उत्पन्न एक लाख वीस हजार किंवा त्यापेक्षा कमी असावे. ज्या महिलांचे वार्षिक उत्पन्न एक लाख वीस हजारपेक्षा जास्त आहे त्यांना या योजनेचा लाभ हा घेता येणार नाही. या योजनेचा लाभ ग्रामीण भागातील महिला आणि शहरी भागात राहणाऱ्या महिला दोघंही घेऊ शकतात. या योजनेसाठी पात्रता काय असणार आहे, चला जाणून घेऊया. मित्रांनो, या योजनेचा लाभ हा महाराष्ट्रात राहणाऱ्या सर्व महिला घेऊ शकतात. मोफत पिठाची गिरणी या योजनेचा लाभ अठरा ते साठ वयोगटातील मुली व महिलांना घेता येईल. ग्रामीण तसेच शहरी भागातील महिला या योजनेचा लाभ हा घेऊ शकतात. मित्रांनो, या योजनेचे नियम आणि अटी हे काय असणार आहेत, चला जाणून घेऊया. मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्याचे वय अठरा वर्षापेक्षा जास्त असावे व साठ वर्षापेक्षा कमी असावे. अशा महिलांना या योजनेचा लाभ हा घेता येऊ शकतो. या अगोदर लाभार्थ्यांनी तसेच त्यांच्या कुटुंबात या योजनेचा लाभ मागील तीन वर्षांपासून घेतलेला नसावा. म्हणजेच मित्रांनो, या योजनेचा लाभ अगोदर आपल्या कुटुंबात कुठल्याही व्यक्तीने घेतलेला नसावा. अशा महिलांना या योजनेचा लाभ हा घेता येणार आहे. या योजनेअंतर्गत आलेल्या सर्व अर्जांपैकी पात्र असलेल्या लाभार्थ्यांची निवड करण्याचा अधिकार समाज कल्याण समितीला राहणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार सर्व अटींची पूर्तता करत आहे याची खात्री करून मगच अर्ज सादर करावा, अन्यथा आपला अर्ज रद्द होऊ शकतो. म्हणजेच मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करण्यापूर्वी आपण या योजनेच्या अटींमध्ये संपूर्णतः बसत आहेत की नाही याची आपण पडताळणी करून मगच या ठिकाणी अर्ज करावा, अन्यथा आपला अर्ज या ठिकाणी रद्द होऊ शकतो.
तर आता सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे मित्रांनो, मोफत पिठाची गिरणी या योजनेसाठी अर्ज कुठे करावा? तर मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला तुमच्या जिल्ह्यातील जिल्हा परिषद कार्यालयात किंवा तालुका पंचायत समिती येथील महिला व समाज कल्याण विभाग या ठिकाणी अधिकाऱ्यांचा सल्ला घेऊन अर्ज करावा. या विभागामार्फत विविध कल्याणकारी योजना राबवण्यात येतात. तुम्हाला ज्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्या योजनेविषयी संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करावी. तुमच्या जिल्ह्यात ही योजना सुरू आहे की नाही याची माहिती घ्यावी. योजना सुरू असेल तर अर्ज करण्याची पद्धत विचारावी, मगच पूर्ण तयारीने आपला अर्ज हा सादर करावा. या योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑफलाईन व ऑनलाईन दोन्ही पद्धतीने अर्ज करता येतो. ज्या महिला ग्रामीण भागात राहतात त्यांना ऑफलाईन अर्ज करण्याची सुविधा आहे व ज्या महिला मोठमोठ्या सिटींमध्ये राहतात व अटींची पूर्तता करत असतील त्या महिलांना ऑनलाईन अर्ज करण्याची सुविधा उपलब्ध आहे. ऑफलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला अर्जाचा नमुना लागेल, तो तुम्हाला महिला व समाज कल्याण विभागात तुमच्या जिल्ह्यानुसार मिळून जाईल. तो अर्जाचा नमुना तुम्ही त्या ठिकाणाहून घेऊन आता या ठिकाणी मी तुम्हाला जे डॉक्युमेंट्स सांगणार आहे ते डॉक्युमेंट्स त्या अर्जासोबत जोडायचे आहेत आणि अर्जाचा नमुना तुम्ही या ठिकाणी पूर्णतः भरून तुमचा अर्ज हा त्या ठिकाणी सादर करायचा आहे. तर आता या योजनेला काय काय कागदपत्रे लागणार आहेत चला जाणून घेऊया. तर मित्रांनो, या योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी तुम्हाला तुमचे आधार कार्ड लागणार आहे. त्याच्यानंतर जात प्रमाणपत्र या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे. त्याच्यानंतर तुमच्या कुटुंबाचे रेशन कार्ड या ठिकाणी तुम्हाला द्यावे लागणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो या ठिकाणी अर्जदाराचा पासपोर्ट साईजचा फोटो लागणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला तुमच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्नाचा दाखला हा लागणार आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी यापूर्वी लाभ न घेतल्याचे प्रमाणपत्र सुद्धा तुम्हाला या ठिकाणी द्यायचं आहे. त्याच्यानंतर एक मोबाईल नंबर तुमचा या ठिकाणी लागणार आहे. तर एवढी सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला या ठिकाणी लागणार आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो सर्वसाधारणतः या ठिकाणी विचारले जाणारे प्रश्न म्हणजे की हा अर्ज कोणत्या जिल्ह्यांमध्ये सुरू आहे. तर मित्रांनो या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातील सर्वच जिल्ह्यांमध्ये हा अर्ज सुरू आहे, ही योजना सुरू आहे. तुम्ही या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे संबंधित अधिकाऱ्यांना भेटून या या योजनांविषयी माहिती घेऊ शकता आणि तुम्ही त्यांना विचारू शकता मित्रांनो की तुमच्या जिल्ह्यांमध्ये ही अशा प्रकारची योजना सुरू सुरू आहे की नाही. सुरू असेल तर त्या ठिकाणाहूनच तुम्हाला अर्जाचा नमुना सुद्धा मिळून जाईल. आणि तुम्ही जर शहरी भागात राहत असाल तर तुम्हाला ऑनलाईन अर्ज हा कुठल्या साईटवरती करायचा आहे हे सुद्धा तुम्हाला त्या अधिकाऱ्यांकडून समजून जाईल मित्रांनो. तर अशा पद्धतीने मित्रांनो एक अतिशय चांगल्या प्रकारची महिलांसाठीची योजना या ठिकाणी राज्य शासनाकडून राबवण्यात येत आहे. या योजनेचा लाभ हा जास्तीत जास्त महिलांनी घेऊन आर्थिकदृष्ट्या बळकट व्हावे अशा उद्देशाने ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. तर माहिती आवडली असेल मित्रांनो तर लाईक नक्की करा. जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट्स करू शकता. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो, जेणेकरून गरजू महिलांना या योजनेचा लाभ हा घेता येईल. तर भेटूया मित्रांनो अशाच एक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.